Buldhana जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर यापुढे आता बंदी राहणार आहे. अपर पोलीस अधीक्षक म्हणून सुनील कडासणे यांनी विनापरवाना डीजे वाजवून धार्मिक, सामाजिक आणि ध्वनिप्रदूषण करणाऱ्या डीजे चालकांच्या विरोधात कठोर पावलं उचलली आहेत. त्यांच्या आदेशानुसार आतापर्यंत 51 डीजे चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे buldhana राज्यातील पहिला डीजेमुक्त जिल्हा ठरला आहे.
सध्या लगीन सराईचा हंगाम सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसतंय. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणी वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना वारंवार घडल्या आहेत. यामुळे अशा घटना रोखण्यासाठी buldhana police विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचं वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश सुनील कडासने यांनी दिले आहेत. पोलिसांकडून आतापर्यंत 51 डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार 75% डेसिबलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचं पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचं SP Sunil Kadasane म्हणाले. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशनसाठी प्रतिबंध लावण्यासाठी RTO विभागातून सूचना दिल्या जातात. यामुळे पोलीस विभाग तसंच RTO विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच राहणार आहे. समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावा असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलंय.
समाज खूप सहनशील आहे. हे वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गाईपर्यंत या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे 4-5 मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमचे 3 पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, 2-3 पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल, अजून काय असेल, त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना. असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो. कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या तर त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही. परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता, सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास, हे विश्वची माझे घर वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे. आज तसं न झाल्यास पोलिसांना आणि RTOला मिळून कारवाई करावी लागते.